गुरुपौर्णिमेनिमित्त महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कसबा सांगाव येथील स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमधील मुलांना गुरु महात्म्याचे धडे दिले. यावेळी त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहिम लिंकन यांनी हेडमास्तरांना लिहिलेला प्रसिद्ध पत्राचा अर्थ विद्यार्थ्यांना समजावून सांगितला. तसेच भविष्यातील आव्हाने पेलण्यासाठी आणि आधुनिक शिक्षण पद्धती समजावून घेण्यासाठी मार्गदर्शन केला. यावेळी पालकांसह kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक आणि वसंतराव चौगुले पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.